नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत के व्ही के बारामती या ठिकाणी. हे भारतातला पहिला प्रयोग ए आय तंत्रज्ञान वापरून, कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून ऊसाचं प्रात्यक्षिकरण आपण इथं करतो आहोत. ए I technology म्हणजे काय की शेती करत असताना शेतीमध्ये कुठले निर्णय कसे घ्यायचे आहेत, पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे, खताचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, किती पाण्याचा वापर करायचा आहे, याची संपूर्ण माहिती ही आपल्याला टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, मग ती I O टीच्या माध्यमातून असेल, क्रॉप मॅपिंगच्या माध्यमातून असेल, सॅटेलाईट मॅपिंगच्या माध्यमातून असेल, ती इथं मिळते. आणि त्याचा वापर करून आपण इथं एकरी एकशे साठ टनापर्यंत उत्पन्न वाढवलेलं आहे ऊसाचं. यामध्ये आपण पंचेचाळीस टक्क्यापर्यंत पाण्याची बचत घडवलेली आहे, तीस टक्क्यापर्यंत आपल्याला खताची बचत झालेली आहे, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवून आपण जमिनीची कार्यक्षमताही वाढवलेली आहे आणि सोबतच उत्पन्नामध्ये आम्हाला पन्नास टक्क्यापर्यंत वाढ या ठिकाणी मिळते. या प्रयोगामध्ये महाराष्ट्रातले एक हजार शेतकरी सहभागी झालेले आहेत आणि त्यांना देखील याच पद्धतीच्या बचती आणि अशाच पद्धतीचं उत्पादन वाढ ही अनुभवताना मिळते आहे. त्यामुळे हा भारतातला पहिला प्रयोग ऊसातला ए I based टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून यशस्वी होताना आपल्याला इथं दिसतो आहे.
सदर ऊस हा फक्त दहा महिन्याचा असून त्याचे प्रात्यक्षिक आपल्यासमोर आम्ही दाखवत आहोत.
ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून फायदा एक असा आहे की पंचेचाळीस टक्क्यापर्यंत पाण्याची बचत होते, तीस टक्क्यापर्यंत खताची बचत होते.
ते प्रत्येक शेतकऱ्याने समजून घेणे गरजेचे असून
रोग आणि किडीच्या व्यवस्थापनासाठी एक्झॅक्ट पिनपॉईंट लोकेशन म्हणजे जिथं रोग येतोय तिथली माहिती मिळते, त्यानुसार प्रिव्हेंटिव्ह काम करता येत आहे.
यानंतर रजिस्ट्रेशन काउंटरवरती येऊन आपले नाव नोंदवणे गरजेचे आहे, जेणेकरून नंतर आपणास ए आय तंत्रज्ञान आपल्या शेतामध्ये कसं वापरता येईल याची माहिती देण्यात येईल.
उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पन्नामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याची वाढ होते. यामुळं जमिनीचं आरोग्य राखलं जात आहे आणि उत्पन्नही वाढवून मिळतं आहे. तर हे महत्त्वाचे याचे फायदे आहेत जे पारंपरिक पद्धतीमध्ये हँड होल्डिंग जी शेतकऱ्यांना लागते ती यामध्ये मिळत नव्हती, ती मिळवून दिलेली आहे.
धन्यवाद.
की नेमकं करायचं काय, केव्हा करायचं आणि कसं करायचं, या तिघही प्रश्नांची उत्तरं ही आम्ही यातनं देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून त्यांची शेती यशस्वी करता येईल. ऊस शेतीसाठी जर हे तंत्रज्ञान आपल्याला आपल्या शेतीमध्ये वापरायचं असेल तर के व्ही के बारामती या ठिकाणी शेतकरी संपर्क करून दोन एकरासाठी साडेबारा हजार रुपये ही सहभाग फी आपण यामध्ये नोंदित केलेली आहे. तर साडेबारा हजार रुपये ही फी भरून ती या प्रयोगामध्ये येऊ शकतात. यामध्ये सत्तर टक्के कॉन्ट्रीब्युशन हे A D T agriculture development trust Baramati यांच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि सहभाग जो आहे तो शेतकऱ्यांकडनं घेतला जातो आहे. त्यामुळं जर हे तंत्रज्ञान आपल्याला आपल्या शेतीमध्ये वापरायचं असेल तर त्यांनी के व्ही के बारामतीमध्ये संपर्क करून आपल्या शेतीमध्ये या तंत्रज्ञानाचा ते वापर करू शकतात आणि नक्कीच उत्पन्न वाढवू शकतात.